आजचे राशी भविष्य जाणून घ्या, कसा असेल तुमचा आजचा दिवस. मेष रास, आज सार्वजनिक कार्यक्रमात आप्तेष्ट व मित्रांसह वेळ खूप आनंदात जाईल. मित्रांसाठी खर्च करावा लागेल. वृषभ रास, आजचा दिवस नवीन कामाचे नियोजन करण्यासाठी अनुकूल आहे. नोकरी व्यवसायात लाभदायी परिणाम मिळतील. मिथुन रास, आज दिवसभर थोड्या प्रतिकूलतेला तोंड द्यावे लागेल. शरीरात उत्साहाचा अभाव राहील, त्यामुळे नियोजित काम पूर्ण होणार नाही. कर्क रास, आज संताप व नकारात्मक विचार मानसिक स्वास्थ्य हरवून टाकतील, त्यामुळे आज संयम राखणे आवश्यक आहे. सिंहरास, आज आपल्या दाम्पत्य जीवनात किरकोळ गोष्टींवरून जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता आहे. पती पत्नी दोघांपैकी एकाची प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. कन्या रास, आज प्रत्येक गोष्ट अनुकूल राहील. घरात सुखशांती नांदेल, त्यामुळे मन प्रसन्न राहील. सुखदायक घटना घडतील. तूळ रास, आज आपण बौद्धिक कामे व चर्चा यांत अग्रस्थानी राहाल. आपली कल्पनाशक्ती व सृजनशक्ती यांतील प्रगती समाधान देईल. वृश्चिक रास, आज एखाद्या गूढ व रहस्यमय विद्येचे आपणास आकर्षण होईल. नवीन कार्यारंभास आजचा दिवस अनुकूल आहे. धनुरास, आज संभाव्य मतभेद टाळण्यासाठी उक्ती व कृतीवर नियंत्रण ठेवावे लागेल. दिवसभर मनात गूढ व रहस्यमय विषयांचे विचार येतील. मकर रास, आज आपली उक्ती व कृती यावर संयम ठेवा लागेल. कुटुंबियांशी मतभेद होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागेल. कुंभरास, आज आपण शारीरिक व मानसिकदृष्ट्या प्रफुल्लित राहाल. नातलग, मित्र, कुटुंबीय यांच्यासह घरात उत्साहाचे वातावरण राहील. स्वादिष्ट भोजन मिळेल. मीन रास, आज आर्थिक नियोजन व गुंतवणूक करताना खूप दक्ष राहावे लागेल. एकाग्रता कमी असल्याने आपण बेचैन राहाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.